नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. पंतप्रधान यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे देश देशभरातील सुमारे एक कोटी सरकारी कर्मचारी आणि पासष्ट लाख निवृत्तीवेतनधारकांचा लाभ होणार आहे. वेतन संरचनेत आमूलाग्र बदल. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेत मोठे बदल करण्यात येणार आहे. सध्याच्या वेतन श्रेणीमध्ये एकत्रीकरण करून नवीन वेतन स्तर निर्माण करण्यात येणार आहे. या नवीन व्यवस्थेनुसार लेवल वन आणि लेवल टूच्या कर्मचाऱ्यांचे एकत्रित वेतन एक एकावन्न हजार चारशे ऐंशी असेल. लेवल थ्री आणि लेवल फोरसाठी एकत्रित वेतन सत्तावन्न हजार बहात्तर हजार नऊशे तीस निश्चित करण्यात आले आहे. तर लेवल फाईव्ह आणि लेवल सहा सिक्ससाठी एक लाख एक हजार दोनशे चौवेचाळीस एवढं वेतन असेल. फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ. नव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टरमध्ये लक्षणीय वाढ करण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता, तो आता वाढून दोन पॉईंट शहाऐंशी करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे काही वरिष्ठ पदासाठी हा फॅक्टर तीन पॉईंट झिरोपर्यंत जाऊ शकतो. फिटमेंट फॅक्टरमधील या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात मोठी वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता आणि महागाई सवलत याचे एकत्रीकरण करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला घेण्यात आला आहे. सध्या दर सहा महिन्यांनी महागाई भत्त्यात होणारी वाढ आता थेट मूळ वेतनात समाविष्ट केली जाणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना नियमित वेतनवाढीचा लाभ मिळेल आणि त्यांचे एकूण वेतन वाढेल. या निर्णयाचा सकारात्मक परिणाम निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनावरही होणार आहे. टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी. आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी तीन टप्प्यात करण्यात येणार आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सरकार वेतन सदस्यीय वेतन आयोग समिती नेमणार आहे. ही समिती दोन हजार सव्वीसपर्यंत आपला अहवाल सादर करेल. त्यानंतर दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोग संरचना लागू करण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार प्रमुख फायदे. या वे नवीन वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना अनेक महत्त्वपूर्ण फायदे मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे किमान वेतन अठरा हजारवरून थेट एकावन्न हजार चारशे ऐंशीपर्यंत वाढणार आहे. वेतन श्रेणीचे एकत्रीकरण केल्यामुळे वेतन संरचना अधिक सोपी आणि सुव्यवस्थित होणार आहे. महागाई भत्ता मूळ वेतनात समाविष्ट केल्यामुळे कर्मचाऱ्यांना नियमित उत्पन्नाची हमी मिळेल. निवृत्ती कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनातही वाढ होणार असल्याने त्यांच्या आर्थिक सुरक्षिततेची वाढ होईल. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे सरकारला वार्षिक एक पॉईंट पाच लाख कोटीचा अतिरिक्त आर्थिक भार सोसावा लागणार आहे. मात्र निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा खर्च करण्याची क्षमतेत वाढ होणार आहे. याचा एका सकारात्मक परिणाम बाजारपेठेतील मागणीवर होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.